Porle tarp boragav येथे kasari नदीपात्रात बुडून युवकाचा दुर्दैवी अंत. panhala तालुक्यातील पोर्ले तर्फ बोरगाव येथे kasari नदीपात्रामध्ये पोहण्यासाठी आलेल्या युवकाचा बुडून दुर्दैवी अंत झाला आहे. गोविंदा कृष्णा आतकिरे, वय वर्ष 20, राहणार किसरूळ, तालुका panhala असे युवकाचे नाव आहे. गोविंदा हा आज सकाळी 12:30च्या दरम्यान पोर्ले तर्फ बोरगाव येथे kasari नदीपात्रामध्ये त्याच्या मित्रासमवेत पोहण्यासाठी आला होता. त्यावेळी पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने त्याचा बुडून दुर्दैवी अंत झाला आहे. या घटनेची माहिती मिळताच कळे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांनी सुद्धा घटनास्थळी भेट दिली आहे. आलेल्या वादळी पावसामुळे तसेच अंधार पडल्यामुळे शोध मोहीम थांबवण्यात आली होती. मात्र काही वेळानंतर पाऊस थांबल्यानंतर पुन्हा शोधमोहीम राबवली असता गोविंदाचा मृतदेह सापडला आहे. दरम्यान kolhapur जिल्ह्यातील ही दुर्दैवी कालपासूनची दुसरी घटना आहे. तेव्हा सुट्टीचा आनंद हा व्यवस्थित घ्यावा, आपल्या जीवापेक्षा काही मोठे नाही. kolhapur जिल्ह्यासह राज्य आणि देशभरातल्या बातम्या मिळवण्यासाठी News great Maharashtra channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.